मुंबईतील प्रदूषणाला सर्वस्वी आदित्य ठाकरे जबाबदार आहेत, कारण त्यांच्या सरकारच्या काळामध्ये ज्या बिल्डरचे प्रीमियम 50% करण्याचा निर्णय करून मुंबई महापालिकेच्या 12,000 कोटींना लुटून त्यांनी बिल्डरांना दिले. त्यांच्या काळात विकासाच्या एवढ्या परवानग्या मिळाल्या की त्या सर्व बांधकामांना अचानक आता बिल्डरांनी सुरुवात केली आहे. त्यामुळं दरवर्षी होणाऱ्या बिल्डरांच्या कामापेक्षा चौपट सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सध्या मुंबईत सुरू आहे आणि ते या फॉल्टी धोरणामुळेच जे आदित्य ठाकरे यांनी आणलंय आणि स्वतःच्या फायद्यासाठी बिल्डरांना मलिदा देण्यासाठी मुंबईकरांचा श्वास गुदमरवण्याचं काम आदित्य ठाकरे तुम्ही का केलं, हा आमचा त्यांना सवाल आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया आशिष शेलार यांनी मुंबईतील नाले सफाईच्या कामाच्या पाहणीनंतर दिली आहे.
जी आकडेवारी पालिकेने समोर दिली त्यामध्ये 98% काम हे पूर्ण नालेसफाईचं झालंय, तर मिठी नदीचं काम जे आहे ते 94% पूर्ण झाल्याची आकडेवारी समोर आली.
हे रतन खत्रीचे आकडे आहेत. 12वीचा आता रिझल्ट लागला आहे, ते आमच्या मुलांनी, त्यांना मी अभिनंदन करताना त्यांच्या मेहनतीने त्यांनी 90, 92, 94, 98% मेहनतीने मिळवले आहेत. पण या ठिकाणी मुंबई महानगरपालिका सपशेल अपयशी आहे. त्यांनी आमच्या 12वीतल्या विद्यार्थ्यांकडून थोडं ज्ञान घेतलं पाहिजे की मेहनतीने 94, 98% यश कसं मिळतं. त्याचे क्लासेस 12वीच्या या विद्यार्थ्यांकडून महानगरपालिकेने लावले पाहिजेत.
सर, जसा नालेसफाईचा एक मुद्दा आहे,
मुंबईमध्ये पाणी कपातीचा देखील प्रश्न.
हां,
जसा नालेसफाईचा मुद्दा आहे तसाच प्रदूषणाचा देखील मुद्दा उपस्थित झाला आहे. कारण का मुंबईमध्ये अनेक विकास कामं सुरू आहेत, झाडांची छाटणी केली जाते, त्यामुळे प्रदूषण वाढतंय, नागरिक देखील संतापले आहेत. त्यामुळे याच्यावर.
हे दोन वेगळे मुद्दे आहेत. झाडांच्या फांद्यांची छाटणी ही पावसाआधीची नेहमीची प्रक्रिया आहे. पावसाच्या अगोदर अशा पद्धतीच्या फांद्यांची छाटणी करणं हे आवश्यकही कधीकधी असतं, पण ते मूळ वृक्षाला किंवा झाडाला इजा न पोचवता किंवा त्याला न संपवता केलं पाहिजे ही आमची मागणी आहे. किंबहुना जर छाटली योग्य पद्धतीने नाही तर पूर्ण झाड वाऱ्याने निखळून पडलं तर त्यातनं सुद्धा दुर्घटना होतात, हे आपल्याला माहिती आहे. पण मूळ वृक्षालाच उखडवून टाकणे याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. नागरिकांचं त्या बाबतीतलं म्हणणं बरोबर आहे. आणि प्रदूषणाला तर मुंबईतल्या सर्वस्वी आदित्य ठाकरे जबाबदार आहेत, कारण त्यांच्याच सरकारच्या काळामध्ये या विकासकांचे, बिल्डरचे प्रीमियम्स 50% करण्याचा निर्णय करून मुंबई महापालिकेच्या 12,000 कोटीला तर यांनी लुटून बिल्डरांना दिलंच, पण त्याच काळामध्ये एकत्रित विकासाच्या एवढ्या परवानग्या मिळाल्या किंवा बिल्डरांनी फायद्यासाठी घेतल्या की आता सर्व बिल्डर त्या बांधकामाला अचानक सुरुवात केली आहे. त्यामुळे दरवर्षी होणाऱ्या विकासाच्या बिल्डरांच्या कामापेक्षा चौपट काम सिमेंट कॉन्क्रीटचं मुंबईत सुरू आहे आणि ते या फॉल्टी धोरणामुळे जे आदित्य ठाकरेंनी आणलं आणि स्वतःच्या फायद्यासाठी बिल्डरांना मलिदा देण्यासाठी मुंबईकरांचा श्वास गुदमरवण्याचं काम आदित्यजी तुम्ही का केलं?